Congress पक्षाचा,
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा.
बाळासाहेब ठाकरे यांचा.
महाविकास आघाडीच्या उमेदवार praniti shinde यांच्या प्रचारार्थ आज mohol येथे shivsena नेते Dipak gaikwad यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीची बैठक संपन्न झाली. तीस तारखेला होणाऱ्या प्रणितीताई शिंदे यांच्या mohol शहरात होणाऱ्या कॉर्नर सभेच्या नियोजनासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी shivsena नेते Dipak gaikwad यांनी सर्व उपस्थितांच्या वतीने mohol येथे प्रचंड मताधिक्य देण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी भाजपचे संजय क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी Congress पक्ष sharad pawar गटात प्रवेश केल्याबद्दल महाविकास आघाडीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी संजय क्षीरसागर, sima patil, शाहीन शेख, बाळासाहेब गायकवाड, अशोक भोसले, बाळू तांबोळी, काकासाहेब देशमुख, विनय पाटील, किशोर पवार, सत्यवान देशमुख, विकी देशमुख आणि बहुसंख्येने शिवसेनेचे सर्व पदाधिकारी तसेच महाविकास आघाडीचे सर्व समर्थक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोहोळमध्ये सर्वाधिक मताधिक्य प्रणितीताई शिंदे यांना देण्याचा निर्धार Dipak gaikwad यांच्या वतीने करण्यात आला.
महाविकास आघाडी म्हणजे Congress, shivsena आणि राष्ट्रवादी Congress या तिन्ही प- पक्षांनी त्याला काही घटक पक्ष असतील आपल्याला पाठिंबा दिलेले, या सर्वांची बैठक आपल्या mohol शहरामध्ये आपण आयोजित केली. आज आपण ही बैठक आयोजित करण्यामागचं कारण असं आहे, लोकसभेची निवडणूक चालू आहे, निवडणूक चांगली रंगात आलेली आहे. जवळजवळ आपले उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार praniti shinde यांची उमेदवारी मला वाटतं महाराष्ट्राची महाविकास आघाडी असेल किंवा युती म्हणजे आपल्या समोरची विरोधी पक्षाची आघा युती असेल, पण एकमेव अठ्ठेचाळीस लोकसभा क्षेत्रापैकी एकमेवच अशी जागा आहे सोलापूरची की त्या जागेला आणि त्या उमेदवाराला कुठल्याच पक्षानं म्हणजे घटक पक्षानं विरोध केला नाही. म्हणजे प्रणितीताईला shivsena म्हणले नाही आमचा उमेदवार आहे, राष्ट्रवादी Congress sharad pawar गट म्हणला आमचा उमेदवार आहे. ताकद असताना सुद्धा त्या पक्षांची म्हणजे शिवसेनेची ती, पण सर्वानुमते प्रणिताईचं नाव आलं. बाकीच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आघाडी युतीमध्ये वाद झाले तिकिटासाठी, पण प्रणितीताईंना एकमेव प्राधान्य दिलं. त्याच्या मागची कारण अशी आहेत, त्या तरुण तडफदार आहेत, तीन वेळा आमदार आहे सलग. यानंतर बरीच कारण आहेत याला. मला सांगा, अख्ख्या महाराष्ट्रात नाही भारतात जे राखीव मतदारसंघ असतात ना, म्हणजे आता आपला इथला राखीव मतदारसंघ आमदारकीचा, खासदारकीचा राखीव होता आपल्याला, हं? आपल्याला कायम राखीव पडलेला आहे. नाहीतर माझ्यासारखा माणूस आमदार दिसला असता तुम्हाला अण्णा. हा हा आता जाऊ द्या, ते गेलं इष्टी गेली धुरळ्याला, धुरळ्यात काय करायचं बोलताना. हा एवढी ताकद काय वंचित मध्ये जावं लागलं मतदार तर आज हा विनोदाचा भाग जाऊ द्या. शिंदे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं राजाभाऊ, अख्ख्या महाराष्ट्रात भारतात ओपन क्षेत्रामध्ये इथं मराठा समाज, धनगर समाज, मुस्लिम समाज बहुल असताना सुद्धा, ओबीसी समाज बहुल असताना एक दलित समाजाच्या दलित समाजाच्या माणसाला उमेदवार देऊन खासदार होतो तो माणूस, म्हणजे ते व्यक्तिमत्व अनन्यसाधारण आहे. मला एखादं उदाहरण दाखवा महाराष्ट्रात असं झालं का ओपन जागेवरनं आमदार होऊ शकत नाही हो. ओपन जागेवरनं एखादा दलित माणूस त्याला निवडून आणत नाहीत लोक, पण या माणसाचं एक क्षमता आहे, एक नेतृत्व आहे म्हणून निवडून दिलंय. आणि आज त्या व्यक्तीवर टीका केली जाते, त्या टीकेला उत्तर ताई धडाडीने देत आहेत. पण मलाही असं सांगायचं आहे, आम्हीच त्या भाजपवाल्याला आणला, आपण वल्ल्याळपासून घेऊ, बुचडापासून. एकदा वल्ल्याळ पडला, ती बिचारा निवडून पण आणला, ती तेवढा फक्त इमानदार माणूस निघाला, तेव्हा निधी बिधी लय वांध नव्हतं, पण चांगला माणूस बोलायला वल्ल्या. नाहीतर बापू बापूसाठी पळला हा, पप्पासाठी पळला हा, पप्पांनी दुर्लक्ष घातलं, गेले आता स्वर्गवासी झाली तीन. आणि त्यानंतर या का काय ती हिरो आपले काय हा बनसोडे साहेब, हा बनसोडे साहेब कसं नशिबानं बिचारा निवडून आलो कोणाला माहिती. आम्ही त्यावेळेला पडलो, शिवसेनावाले पडलो, म्हणजे Congress पहिल्यांदा. आज आम्ही Congress बरोबर हाताला मत टाकायचं आमची मनस्थिती झाली का, तर आमच्या बी घराची जी फोड केली, हा नाहीतर आतापर्यंत कधी म्हणजे हाताला ही शिवलं नाही, पण आज आमच्या पोरांची मनस्थिती शिवसेनेच्या ही का तयार झाली, माझं घर पडतो आहे मग ठीक आहे, मी त्यांच्याबरोबर हातात हात मिळव मिळवतो म्हणून मग राष्ट्रवादी Congress sharad pawar गटाचे shivsena गटाचे आणि आम्ही धडाडीनं कुठलीही तुमच्या माहितीसाठी अजूनही कुठलीही यंत्रणा त्यांनी आपल्याला दिलेली नाही. म्हणजे कोणाचा जर गैरसमज असेल, यंत्रणा यंत्रणा देऊ ना देऊ, पण जिथं जिथं आपली माणसं आहेत तिथं तिथं आपल्याला लढायचं आहे आणि ताईला आपल्याला शंभर टक्के खासदार करायचं आहे. ही जबाबदारी आम्ही वेळोवेळी शेन मॅडम असलेले, सीमाताई असलेले, सत्यवान असेल, आमचा अशोक बापू असेल, ही जी माणसं आहे ती ह्यांनी त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला शंभर टक्के लीड देऊन चांगला लीड, आपल्याला असा लीड द्यायचा mohol शहरातनं, अक्कलकोट असेल, पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, ही जी मोठी मोठी गावं आहेत ना शहरं, तालुक्याची ठिकाणं, सगळ्यात जास्ती हा लीड हाताला mohol शहरातनं गेला पाहिजे.
पण एक माझं संघटन कौशल्य चांगलं आहे. आता मला ह्या दोन्ही तिन्ही पक्षाचं सुद्धा काम मलाच करायचं आहे. अघोषित मी अघोषित अध्यक्ष असल्यासारखं आहे मी. तर आपल्याला महत्वाचं असं सांगायचं आहे की दुसरी अशी एक गोष्ट आहे बघा की प्रणितीताईचा शंभर टक्के विजय काय, याच्या मागची कारणं तुम्ही सगळ्यांना पटवून द्या. तुम्ही शर्यत लावताय ना, शर्यत लावा, मी सुद्धा शर्यत लावायला तयार आहे. पन्नास लाखापर्यंत मी शर्यत लावायला तयार आहे, त्याच्या पुढे काय नाही. तुम्ही म्हणता पन्नास लाख कुठनं महाग इकले अजून एक दहा दोन पाच एकर मी विकेल, पन्नास लाखाचं भागवीन. माझी शर्यत कशी असेल ना ताई, तुम्ही पण लावा मला शर्यत. तुमचा एक रुपया एक रुपया मी हरलो तर तुम्हाला मी पाच रुपये देणार. हा म्हणजे तुमच्या तुम तुमचा एक रुपया त्याला पाच, तुम्ही दहा दिले तर मी पन्नास लाख रुपये मी माघारी देणार, त्याच्या पुढची काय मी शर्यत बंद करून टाकणार. पण हा अशा पद्धतीने कॉन्फिडन्स मी सांगतोय. युती आपली शिवसेनेची भारतीय जनता पार्टी युती आहे, लोकसभेला आम्ही पळणार, मागं चार खासदार आम्ही निवडून आणले ते पळणार. तुम्ही आम्हाला फुटून करता का? तुमची कमिटमेंट सांगा म्हणले होते, आज पाच वर्ष झालं, तुम्ही काही सांगा, एम एल सी सांगा, कुठलं महामंडळ सांगा, अजून काय तुम्हाला काय विकास कामं पाहिजेत का तालुक्याला सांगा. पण मी सांगितलं साहेब, एकदाच माझ्या अंगाला घाण लागली, माझ्याकडून दुर्दैव तो निर्णय झाला, भले चुकीचा होता का बरोबर होता, कशासाठी होता मला माहित नाही, पण ती मला घ्यावं लागलं. आणि तो माझा निर्णय मी कबूल करतो, माझा चुकीचा होता, माझ्या अंगाला घाण लागली ताई, नाहीतर आयुष्यभर म्हणजे एकनिष्ठतेला डंक लागला, माझ्यावर संशय घेतला जाऊ लागला आणि तो आता पुसला का ना पुसला मला माहित नाही, पण मी कामानं माझं माझं काम चालू आहे. हे सातपुते मी मगाशी म्हणलं ते बाहेर उघडले, मी श्रीकांत भारती म्हणून कोण आहे, तर ती भावी म्हणले आपल्या माळशिरसमधनं हे, मी म्हणलं मोहिते पाटलांना चालेल का बाहेरचा माणूस, त्या बिचाऱ्यांनी चालवून घेतला हो, एवढं मोठं व्यक्तिमत्व मोहिते पाटील म्हणजे क्षुल्लक माणसं नाही ते. sushilkumar shinde म्हणजे ही घराणी sharad pawar ही घराणी संपवायचा डाव हा भारतीय जनता पार्टीत होता, या ठाकरेचा घराणं संपवायचा डाव होता आणि संपले होते. पण ज्येष्ठ जी शिवसैनिक आमच्यासारखी होती ना खंबीर पोरं, त्या खंबीर पोरांनी किती फुटले अजून चाललंय आवक इनकमिंग इन काय आउट गोईंग काय ते चाललंय, पण हे आपण टिकवलं आणि येत्या ह्याला आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मोदी आणि अमित शहा काय येते ते सारखं सारखं काय येते ते महाराष्ट्रावर, महाराष्ट्रावर भारताचा पंतप्रधान ठरण्यासारखी ही निवडणूक आहे. म्हणजे इथं जर जागा त्यांच्या दहावीस कमी झाल्या पहिल्यापेक्षा की भारतात त्यांना धक्का बसण्याचा शक्यता आहे.